जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज कैलासवासी बाबुराव जे पाचारणे साहेब, आमदार शिरूर यांना त्यांच्या तृतीय पुण्यदिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी इथं उपस्थित आहे. सर्वसामान्यांचा नेता म्हणून ज्यांची ओळख आहे ते आमदार कैलासवासी बाबुरावजी पाचारणे यांना संपूर्ण शिरूर तालुका ओळखतो आणि एक सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेलं हे नेतृत्व, शेतकरी कुटुंबातून कुठलाही राजकीय वारसा पाठीमागे नसलेलं आणि स्वकर्तृत्वाने मोठे झालेलं असं हे नेतृत्व आहे. तरुणपणी तालमीत रमलेला आणि पुढे राजकारणात एकाहून एक पुढची पदं प्राप्त करत शेवटी शिरूर तालुक्याचे विधानसभेचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी मजल गाठली. अशा प्रकारचं हे एक व्यक्तिमत्व आहे. यांच्या काही आठवणी मला ज्या माझ्याकडे आहेत त्या सांगण्यासाठी मी आज प्रयत्न करणार आहे. कारण साधारणपणे पंधरा वर्षापूर्वी तुळापूर म्हणजे छत्रपती संभाजी महाराजचं जिथं स्मारक आहे, त्यांच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यस्मरणासाठी मी तिथं गेलो होतो. त्यावेळेला पुणे जिल्ह्यातले बरेचसे नेते तिथं उपस्थित होते. विलासराव लांडे होते, त्यावेळच्या जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आबनावे म्हणून या याही उपस्थित होते आणि त्याचबरोबर शिरूर तालुक्याचे आमदार म्हणून, या तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून बाबुरावजी ताप पाचारणे तिथं उपस्थित होते आणि त्यांचं तिथं भाषणही झालं. अर्थात या दिवशी तुळापूर ग्रामस्थानी आणि माझे मित्र काळूराम गेनू शेवले हे माझे सहकारी जुने आमच्या शिक्षकी पेशातले, या या लोकांनी माझं त्या दिवशी तिथं व्याख्यान ठेवलेलं होतं त्या संभाजी महाराजाच्या तुळापूरमध्ये, जिथं संभाजी महाराजांचा वध झाला. वढू आणि तुळापूर दोन्ही गावांचा उल्लेख इतिहासामध्ये येतो. तर तुळापूरला मोठं स्मारक आहे, वडूलाही तार स्मारक आहे. तुळापूर खेड तालुक्यात येतं आणि वढू हे आमच्या शिरूर तालुक्यामध्ये येतं. परंतु बाबुरावजी पाचारणे यांचा या निमित्ताने मुद्दाम उल्लेख केला पाहिजे, कारण इथं तुळापूरला मोठा कार्यक्रम व्हावा स्मृती दिनाचा म्हणून त्यांनी नेहमीच प्रयत्न केलेला आहे. आणि अशा प्रकारचं हे एक व्यक्तिमत्व विशेषतः सर्वसामान्यांच्या घरादारापर्यंत पोहोचणार आणि सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून मिरवणार असं व्यक्तिमत्व. कुणाचीही अडचण असो, किती सामान्य माणूस असो, त्यांच्याकडं ते आपल्या कामानिमित्ताने गेल्यानंतर आदराने आणि त्याची विचारपूस करून त्याचं काम मार्गी लावण्याचा ते प्रयत्न करत आहेत. अर्थात ज्या वेळेला माझं भाषण झालं तिथं तुळापूरमध्ये आणि मी त्या व्याख्यानाला गेलेला असताना त्यांनी मला विचारलं की काका कोरेकर म्हणजे वसंतराव कोरेकर हे तुमचे कोण? तर म्हटलं माझे धाकटे बंधू आहेत, कारण ते जिल्हा परिषदेचे सदस्य होते. आणि विशेष म्हणजे अशी की काका कोरेकर सुरुवातीला जिल्हा परिषदेला उभे राहिले आणि त्यांच्या विरुद्ध आमच्याच गावातले उमेदवार आनंदरामजी आचार्य होते. काका कोरेकरांनी पक्षाच्या उमेदवाराविरुद्ध दंड थोपटलेले होते, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरुद्धात त्यांनी बंडखोरी करून ते उभे राहिले आणि त्यांना साथ देण्याचं काम बाबुरावजी पाचारणे यांनी केलं. आणि खूप प्रयत्न केल्यानंतर जवळजवळ निवडणूक जिंकल्यासारखीच होती, परंतु काही मतांनी ते आनंदराम आचार्य महाराज हे निवडून आले. अर्थात पुढे सभापती होण्याची संधी आनंदराम आचार्यांना होती, परंतु काका कोरेकर आणि बाबुरावजी पार पाचारणे यांचा अत्यंत जवळचा आणि मित्रत्वाचं नातं होतं. तेव्हा बाबुराव पाचारणे यांनी काका कोरेकर तर जिल्हा परिषदेला हारले होते, परंतु आनंदरामजी आचार्य यांना विरोध करत की आम्हाला आमचा तरुण प्रतिनिधी पाहिजे, अशा प्रकारे त्यावेळेला कैलासवासी बापूसाहेब थिटे यांच्यापुढे आग्रह धरला आणि आनंदराम आचार्य यांचं सभापतीपद त्यावेळेला झालं नाही आणि सदाशिव थिटे हे शिरूर तालुक्याचे सभापती झाले. अर्थात हे केवळ तरुण पिढीला नेतृत्व मिळावं हाच त्यांचा हेतू होता की जुन्या माणसांनी पुष्कळ वर्ष कार्य केलेलं आहे, आता आम्हालाही संधी मिळावी म्हणून बाबुरावजी पाचारणे हे सक्रिय होते. अर्थात मला आठवतंय की पुढे राजकारणामध्ये कोणी कोणाचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा मित्रही नसतो. बाबुराव पाचारणे आणि काकासाहेब कोरेकर म्हणजे ॲडव्होकेट वसंतराव नामदेव कोरेकर हे दोघे मित्र जरी असले तर पुढे प्रसंग असा निर्माण झाला की काका कोरेकर यांना राष्ट्रवादीने उमेदवारी दिली. शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पक्षाने उमेदवारी दिल्यानंतर बाबुराव पाचारणे यांनाही झेडपीची इलेक्शन लढवायची होती आणि म्हणून त्यांनी शिवसेनेतर्फे उमेदवारी मागितली आणि त्यांना मिळाली. खरं म्हणजे दोघं पूर्वी एकाच पक्षात होते, परंतु दोघं बरोबरचे होते, मित्रही होते, परंतु राजकारणामध्ये या गोष्टी कायम राहतील असं नाही. आणि बाबुरावजी पाचारणे यांनी जिल्हा परिषदेचे तिकीट शिवसेनेच्या वतीनं ते उमेदवारी मिळाल्यानंतर उभे राहिले आणि दोघांच्यामध्ये अटीतटीची झुंज झाली. लढ निवडणूक झाली आणि त्यामध्ये बाबुराव पाचरणे निवडून गेले. अर्थात मित्रत्वाचं नातं कधीही संपलेलं नव्हतं. जरी काका कोरेकर काका पडले आणि बाबुराव निवडून आले तरी आमच्या कुटुंबाशी त्यांचे संबंध सतत चांगल्या प्रकारचे राहिले. माझ्या मातोश्रीचं निधन झालं त्याही वेळेला त्यांनी आमच्या घरी भेट दिली, मी उपस्थित होतो तिथं आणि आमच्या कुटुंबाचं सांत्वन त्यांनी केलं. पुढे दोन हजार पंधरा साली माझे वडील कैलासवासी बाबुरावजी कोरेकर पाटील यांचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर ते दशक्रिया विधीला तिथं उपस्थित होते. त्यावेळेला त्यांनी त्यांच्याविषयी, आमच्या वडिलांच्या विषयी जे विचार व्यक्त केले ते असे होते की भाऊंना जवळजवळ पंच्याण्णव वर्षाचं आयुष्य लाभलं आणि इतका काळ ते जगले म्हणजे कुटुंबाने त्यांची चांगली काळजी घेतली असा त्याचा अर्थ होतो. अर्थात त्याच वेळेला मी माझ्या वडिलांच्या स्मरणार्थ काही देणगी जाहीर केली, त्यांच्या हस्ते ती देण्यात आली. आणि साधारणपणे लोक गावातल्या देवस्थानाला किंवा गावातल्या संस्थेला देणगी देतात, पण मी त्यावेळेला तुळापूरला जी दिंडी आहे त्या दिंडीचे अध्यक्ष काळूराम गेनू शिवले हे माझे सहकारी आणि त्या दिंडीची सुरुवात त्यांनी केली. तर आपल्या मित्राच्या या कार्याला शुभेच्छा देण्यासाठी आणि सहकार्य व्हावं म्हणून मी जे दी देणगी जाहीर केली ती त्यांच्या हस्ते दिली. त्यावेळेला त्यांनी काय उद्गार काढले ते असे की कोरेकर सर हे शिवव्याख्याते आहेत आणि संभाजी शिव शिवव्याख्याते तसे संभाजी महाराजांवरही व्याख्यानं देतात, म्हणून संभाजी महाराजांच्या तुळापूरच्या असलेल्या दिंडीला त्यांनी आर्थिक सहकार्य केलं की या निमित्ताने त्यांनी देणगी जाहीर केली. तेव्हा अशा प्रकारे आमच्या आणि त्यांच्या कुटुंबाचे किंवा वैयक्तिक त्यांचे असे सतत चांगले संबंध राहिले. मला आठवतं की सर्वसामान्य माणूस त्यांच्याकडे गेला, पोलीस स्टेशनचं काम होत नाही तर बाबूराव अटीतटीनं तिथं पोलीस अधिकाऱ्याशी संघर्ष करून त्याचं काम करायला लावायचे आणि म्हणून सर्वसामान्य लोकांना त्यांचा खूप मोठा अधिक खूप मोठा आधार होता. अर्थात काका कोरेकर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशी सत्त्याण्णव साली हारले आणि बाबूरावजी पाचारणे निवडून गेले. परंतु दोन अडीच वर्षामध्ये पुन्हा वातावरण बदललं आणि त्यावेळेला बाबुराव पाचारणे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले होते. नगरचे आमदार माजी आमदार दादाभाऊ कळमकर आणि बाबुरावजी पाचारणे यांचे खूप चांगले संबंध होते. आणि मग त्यावेळेला दादासाहेब कळमकरांनी त्यांना विनंती केली की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या, तुम्हाला तिकीट देण्याचं मी साहेबांना सांगतो. त्याप्रमाणे बोलणंही झालं, पण पुढे काही अपार्य कार्य कारण काय झालं असेल ते त्यांनाच माहिती की बाबूराव इकडे आले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि त्यांना तिकीट नाकारलं आणि ते तिकीट नाकारल्यामुळे ते बी जे पीमध्ये म्हणजे भारतीय जनता पक्षाकडे गेले. अर्थात लोकमतामध्ये असलेला हा कार्यकर्ता पाहिल्यानंतर भारतीय जनता पक्षाने त्यांना तिकीट दिलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अशोक बापू पवार यांना तिकीट दिलं गेलं आणि दोघांमध्ये अटीतटीची लढाई झाली, अटीतटीची झुंज झाली, अटीतटीची निवडणूक लढली गेली. दोन्ही चांगले कार्यकर्ते आहेत, कारण अशोक बापू पवार आता जरी हारलेले असले तर त्यांचं काम खूप चांगलं आहे सर्वसामान्यांसाठी. परंतु त्यावेळेला अशोक बापू प- पवार हारले आणि बाबुरावजी पाचारणे निवडून आले आणि त्यांनी उत्तम प्रकारे विधानसभेमध्ये काम केलं. सर्वसामान्य लोकांना जसा तालुक्यामध्ये त्यांचा आधार असायचा तसं तालुक्याचे अनेक प्रश्न जे प्रलंबित होते ते प्रश्न त्यांनी विधानसभेत मांडून आपला व्यक्तिमत्व लोकांना दाखवून दिलं की एक लढाऊ आमदार आहे शिरूर तालुक्याचा आणि अशा प्रकारे त्यांनी चांगलं कार्य केलं. अर्थात बाबुरावजी पाचारणे एकोणीसशे नव्याण्णव साली निवडून गेले, आमदार झाले आणि जिल्हा परिषदेची जागा पुन्हा खाली झाली. अर्थात जिल्हा परिषद जागा काका कोरेकर आणि त्यांच्यामध्ये अटीतटीची झुंज झाली. थोड्या मताने काका कोरेकर म्हणजे ॲडव्होकेट वसंतराव कोरेकर हारले, बाबुरावजी निवडून गेले. परंतु त्या दोघांचं मित्रत्वाचं नातं त्याच्यात काही खंड पडला नाही. आणि पुढे बाबुरावजी आमदार झाल्यानंतर तिथं पुन्हा फेर इलेक्शन झाली, मध्यवर्ती निवडणूक झाली आणि त्यामध्ये कोरेकर काका म्हणजे ॲडव्होकेट वसंतराव कोरेकर हे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडून आले आणि दोघंही मित्र एक जिल्हा परिषदेमध्ये गेला आणि एक या तालुक्याचं नेतृत्व करण्यासाठी विधानसभेत गेले. तेव्हा अशा प्रकारच्या त्यांच्या आठवणी आहेत की त्या चिरंतन लक्षात राहतील आणि त्यामुळे मला त्यांच्याबद्दल नेहमीच आदर आहे.
कोणत्याही कार्यक्रमाला कितीही सर्वसामान्य माणूस असो, त्यांना कळल्यानंतर सुखदुःखामध्ये सामील होणारा असा एक कायमचा ठसा ज्या माणसाने उमटवला त्यांची स्मृती चिरंतन राहील. शिरूरजवळच्या एकाशा एका छोट्याशा वाडीतून आणि सर्वसामान्य परिस्थितीतून इतकी उंच भरारी घेऊन आणि केवळ आमदार झाले म्हणून असं नाही, तर सर्वसामान्यांच्या लक्षामध्ये राहणारं असं व्यक्तिमत्व आहे. या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.